या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, तसेच गृह राज्यमंत्री आणि या गोकुळचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित माजी आमदार राजेश पाटील साहेब, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक आदरणीय विश्वास पाटील आबाजी, रणजितसिंह पाटील साहेब, बाबासाहेब चौगुले साहेब, किसन चौगुले साहेब, मोरे सर, ढेंगे साहेब, रेडेकर मामी, शशिकांत पाटील चुयेकर साहेब, भैयाजी शेळके साहेब, प्रकाश पाटील साहेब, जिल्हा बँकेचे संचालक सुधीर देसाई साहेब, आमचे अण्णा कार्यकारी संचालक योगेश गोडबोले साहेब, विद्याधर गुरबे साहेब, वाडकर मार्केट कमिटीचे संचालक, आजरा कारखान्याचे माजी चेअरमन वसंतराव धुरे साहेब, अल्बर्ट डिसोजा साहेब, महाबळेश्वर चौगुले साहेब आणि उपस्थित असलेले एन डी डी बीचे सर्व अधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व भागातून आलेले सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व वडीलधारे बंधू भगिनी व तरुण मित्रांनो व पत्रकार बंधूंनो, आज आपण ज्या पद्धतीनं किर्लीला तालुका पन्हाळा इथं एन डी डी बी आणि गोकुळचा गोटा आहे, तसाच गोटा गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा या विभागामध्ये व्हावा अशी बऱ्याच दिवसाची मागणी दूध उत्पादक सभासदांची होती. आणि हे खरंच आहे की जास्त करून म्हशीचं दूध बंटीसाहेब हे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तीन तालुक्यातनं येते आणि रेशो पासष्ट टक्के म्हशीचा आणि पस्तीस टक्के गाईचा असा चांगल्या पद्धतीचं आणि एक चांगलं चवीचं दूध या गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडच्या मातीला एक चव वेगळी आहे आणि या दुधाला तशी चव असल्यामुळं जास्तीत जास्त दूध म्हशीचं हे या तीन तालुक्यातून येते. गोकुळचं हृदय म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही हे तीन तालुके म्हणजे. म्हणूनच या बऱ्याच दिवसाची मागणी होती की गोटा इथं म्हशीचा जो खे विक्री केंद्र आहे ते इथं चालू व्हावं, ती आज या ठिकाणी साकारलेला आहे. मी दोन्ही नेते मंडळींचं आणि या गोकुळचे जे जे नेते मंडळी आहे त्या सर्वांचं मनापासून आभारी आहे की या तिने या गोट्याला या ठिकाणी मंजुरी दिली आणि आज या ठिकाणी उद्घाटन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या म्हशींची दर या पद्धतीने असतील. जातीवंत मुरा म्हैस खरेदी आठ ते दहा लिटरची एक लाख चोवीस हजार ते एक लाख सव्वीस हजार पर्यंत असेल. अकरा ते बारा लिटरचे एक लाख तीस हजार ते एक लाख बत्तीस हजार असेल. तेरा ते चौदा लिटरच्या म्हशीचं किंमत असेल एक लाख छत्तीस हजार ते एक लाख अडतीस हजार आणि पंधरा ते सोळा लिटरचं असेल एक लाख बेचाळीस ते एक लाख चव्वेचाळीस हजार अशा पद्धतीचे दर या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तुम्ही तपासून तिची धार काढून वाटल्यास एक दोन दिवस राहायला लागलं तर राहावा, चांगली पद्धतीची धार काढून जी आवडेल ती म्हस घ्या. तुम्हाला सक्ती नाही आहे हीच म्हस घ्यायची, परंतु आवडेल ती म्हस तुम्ही घ्यावी अशी विनंती करतो. आणि जास्तीत जास्त म्हशीचं दूध वाढवून गोकुळ दूध संघाला आपण द्यावं ही विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. इथंही आपण जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते अनुदान आम्ही तुम्हाला देणार, फक्त त्यामध्ये आम्ही पाच हजार रुपये कमी देणार, कारण की तिकडं राज हिला आम्ही जे हरियाणा आणि याला पंजाबला जे देतोय अनुदान त्यामध्ये फक्त एक पाच हजार रुपये आम्ही त्यामध्ये कमी देणार, कारण की हे जवळ असल्यामुळं, ते लांब असल्यामुळं तिथं जरा जास्त आहे. त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो. आज गोकुळ दूध संघ आपल्याला माहीत असेल की आज महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेला हा दूध संघ आहे. कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकर साहेबांचं जे स्वप्न होतं की ग्रामीण भागातील दूध हे शहरी भागात गेला पाहिजे आणि शहरी भागातला पैसा हा ग्रामीण भागात आला पाहिजे, आमचा शेतकरी हा जिल्ह्यातील समृद्ध झाला पाहिजे, हे साध्य हेतून या दूध संघाची स्थापना केली होती. तिचीच पायामुळे आज अखंड महाराष्ट्रभर पसरत आहे. आपल्याला माहीत असेल गेल्या चार वर्षापूर्वी ज्यावेळी आमची सत्ता आली त्यावेळी बारा लाख संकलन होतं, आज आम्ही अठरा लाख दहा हजार पर्यंत गेलेलो आहे. लवकरच बंटी साहेब आम्ही वीस लाखाचं कळशपूजन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही लवकरच करणार आहे आणि पुढचा पंचवीस लाखाचा टप्पा तेही लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू हा विश्वास तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. अनेक योजना आपण या ठिकाणी राबवलेल्या आहेत, सगळ्या योजना या जुन्याच आहेत, आपण त्यामध्ये वाढ करत चाललेलो आहे. जे तीस हजार रुपये म्हशीचं अनुदान होतं ते मध्यंतरी आबाजींच्या आणि डोंगरे साहेबांच्या कारकिर्दीत आपण चाळीस केलं, आता आपण पन्नास हजार रुपये ते अनुदान केलं. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचं खास करून आभार मानतो की तिन्ही दहा हजार रुपये या ठिकाणी अनुदान जाहीर केल्याबद्दल त्यांचेही मी आभार या ठिकाणी मानतो. आणि नवनवीन वासरू संगोपनला, जातीवंत वासरूला आपण प्रत्येक वर्षाला दहा हजार रुपये म्हणजे तीन वर्ष तीस हजार रुपये आपण त्याला देणार आहे. जर तुमच्या गोट्यातील गावठी वासरू असेल तर त्याला जे सात हजार अनुदान होतं ते आपण नऊ हजार रुपये आता केलेलं आहे. म्हणजे या सगळ्या आपण वाढवत चाललेलो आहे. परवा आपण एक रुपये दुधामध्ये वाढ केली. आतापर्यंत आम्ही भाषणात सत्ता यायच्या आधी सांगत होतो आम्ही दोन रुपये दुधात दरवाढ करू, परंतु आतापर्यंत आपण चौदा रुपये म्हशीला आणि दहा रुपये गाईला दुधाची दरवाढ या ठिकाणी आपण केलेली आहे. पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये परवा कमी केले आणि मिनरल मिक्सचरमध्ये पन्नास टक्के सवलतीवर म्हणजे पंच्याहत्तर रुपयाला आपण मिनरल मिक्सचर तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. म्हणजे या सगळ्या योजना आहेत या सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडाव्यात दूध गोकुळ दूध संघाचं वाढवावं यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. आपण आता जो आपण या ठिकाणी गोठा केलेला आहे, या गोट्यातून आपण जास्तीत जास्त म्हशी ख- म्हशी खरेदी करून आपण गोकुळ दूध संघाला सहकार्य करावं. हा संघ तुमच्या मालकीचा आहे, या पद्धतीनं आपण सर्वांनी गोकुळच्या पाठीमागे उभं राहावं ही विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज लग्नाचे मुहूर्त जास्त आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की दोन्ही नेते लवकर येतील. अकरा म्हणजे आपल्या भागात काय, अकरा म्हणजे आता बाराला चालू होईल, तासभर लेट नेहमीप्रमाणे. तर दोघेही नेते वेळेवर आले आणि कार्यक्रम वेळेवर चालू झाला, त्याबद्दल तुमच्या सर्वांची जी गैरसोय झाली असेल त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.
धन्यवाद माननीय चेअरमन साहेब. गोकुळच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, गोकुळ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असा संदेश आपण दिला आणि गोकुळच्या योजनांचा लाभ घ्या. यानंतर.